आभाराचे भार कशाला, फुलांचे हार कशाला, हृदयामध्ये घर असेल तर त्या घराला दार कशाला. आजचा हा अविस्मरणीय असा सत्कार सोहळा संपन्न होत आहे. या सत्कार सोहळ्याचे सेवामूर्ती, सत्कारमूर्ती या गावचे एक प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक माननीय शंकर डोंबाळे दादा व त्यांच्या सुविद्य पत्नी या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष जत तालुक्याचे विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमास उपस्थित असणारे आपल्या भाऊ भागचे प्रतिष्ठित व्यक्ती माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय आकारामदादा मासाळ साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमास उपस्थित असणारे पंचायत समिती सदस्य माननीय नाथा पाटील साहेब, त्याचबरोबर अंकलेगावचे युवा प्रतिष्ठित माननीय शंकर वगरे सर, रासपा अध्यक्ष बंडू डोंबाळे सर, या गावचे माजी सरपंच दगडूअण्णा शिंदे, त्याचबरोबर सिद्धराम तात्या, प्रतापूर गावचे माजी सरपंच माणिक तात्या वाघमोडे, त्याचबरोबर तासगाव पंचायत समितीचे बी डी ओ साहेब गावडे साहेब, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे हक्के साहेब, अंकलेचे सर्व सो सेवा सोसायटीचे माजी संचालक शरदाबा सरगर, त्याचबरोबर या हिवरे नगरीचे लोकनियुक्त सरपंच अशोकभाऊ चौगुले, त्याचबरोबर सांगली जिल्हा भाजप ग्रामीणच्या अध्यक्ष माननीय तेजस्विनी होनमाने मॅ मॅडम, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे सहकार्यवाह आणि संस्था संचालक माननीय बी पी सरगर सर, त्याचबरोबर अण्णांच्यावरती प्रेम करणारे या नगरीतील आणि तसंच खरोखर.
हिवरेगावचे युवा नेते संतोष कचरेशेठ यांचे आगमन झालेलं आहे. तरी डोंबाळे परिवारातर्फे त्यांचंही सहर्ष सहर्ष स्वागत.
शंकर कृष्णा डोंबाळे यांनी केलेल्या सेवेचं फळ रुजू झाल्यापासून तीस जून दोन हजार पंचवीस अखेर जी विविध गावामध्ये सेवा केली, ही सेवा संघर्षमय सेवा होती.
ज्या वेळेला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान असो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा असो, ज्या ज्या वेळेला अण्णासाहेब तुम्ही पहाटे उठून ज्या वेळेला जात होता त्यावेळेला माय माऊली ही तुमच्या बरोबर होती. ही पणती आहे. ह्या पणतीच्या ज्योतीच्या प्रकाशात तुम्ही ह्या पौलवाटेवरून ज्या वेळेला जात होता त्यावेळेला जात असताना यशाचं शिखर पार केलं तुम्ही अण्णासाहेब. आता इथून तुम्ही या अत्युच्च अशा शिखरावर उभे राहिलेला आहात. यश खूप मोठं असं संपादन केलं आहे. आता खऱ्या अर्थानं तुमचा उलटा प्रवास चालू झाला. ज्याप्रमाणे पंथीनं तुम्हाला तुमच्या प्रकाशात वाट दाखवली चांगली, त्या पाऊलवाटेनं तुम्ही चालला, त्याच पाऊलवाटेवरून आता तुम्ही परत येत असताना त्या पंथीला निवाऱ्याची, उभाऱ्याची, मातृत्वाची, वात्सल्याची सर्वांची आवश्यकता.
वगैरे सरांच्या ठिकाणी.
मी कवठे मंकाळला विस्तार अधिकारी म्हणून कामाला होतो आणि अण्णासाहेब माझ्या माहितीनुसार कोकणपट्ट्यातून कवठे मंकाळला सुरुवातीला आले आणि नागज असेल, दुधेबावी, आरेवाडी आणि केरेवाडी या ठिकाणी काम करण्या त्यांच्याबरोबर काम करण्याची मला संधी प्राप्त झाली. अण्णांचा स्वभाव असा होता की कमीत कमी बोलणं आणि जास्तीत जास्त कसं काम करता येईल विना तक्रार, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून त्यांची सेवा चांगल्या पद्धतीनं शासनाच्या ह्यामध्ये समर्पित केलेली आहे. त्यांना भावी आयुष्यामध्ये जे आता सेवेतून मुक्त झालेले आहे चांगल्या पद्धतीनं, त्यांना भावी आयुष्यासाठी चांगलं आरोग्य लाभो हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो.
की अण्णासाहेब आणि मी आम्ही कॉलेजचे मित्र आहोत. गिरीसाहेबसुद्धा होते आमच्याबरोबर. तेव्हापासून आम्ही एकत्र एका व वसतिगृहामध्ये राहिलो. खरं म्हणजे आजच्या बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं की ग्रामसेवक, ग्राम विस्तार अधिकारी या पदावर काम करत असताना निष्कलंक असं राहून सेवानिवृत्त होणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यावेळेला डोंबाळे अण्णासाहेबांचं जे काम आहे ते अतिशय चांगलं होतं. विरोधी लोकांना सुद्धा, विरोधी पक्षांना सुद्धा विश्वासात घेऊन काम करण्याची त्यांच्याकडे हातोटी होती आणि आहे.
डोंबाळे सर, बंडगर मॅडम आपलं मनोगत व्यक्त करतील.
त्या पद्धतीनं की आज आपण किती दूर दूरवरून आलेली ही माणसं आहेत आणि हे पाहिल्यानंतर की आज आमच्या गावामध्ये तुमचं आगमन झालं आणि त्यातून जो मिळणारा आनंद आहे तो आनंदसुद्धा एक अप्रतिम आहे. काम कसं असावं, सेवेमध्ये काम कशा पद्धतीनं करावं हे आता अण्णासाहेब तुमच्याकडं पाहिल्यानंतर आम्हाला समजलं की तुमची कामाची पद्धत काय होती. सेवेतून निवृत्त झालेले आहेत, आपल्या कुटुंबासाठी तर त्यांचं लक्ष असतंच, पण गावाकडं सुद्धा लक्ष द्यावं. काही चांगल्या वाईट गोष्टी असतील तर वेळोवेळी त्यांनी त्या सुचवाव्यात आणि इथून पुढचं त्यांचं आयुष्य अशाच प्रकारे सुख समाधानाचं नांदो, अशा प्रकारे त्या दोन्ही पतीपत्नींना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की इथून पुढं त्यांना आरोग्यसंपन्न जीवन लाभो. आणि
एवढं शांत स्वभावाचा माणूस आणि पूर्ण नोकरी एवढ्या शांततेनं, प्रेमानं, भ्रष्टाचार न करता आणि सर्वांच्या सहकार्यानं आणि महत्त्वाच्या हाय व्होल्टेज रेड अलर्ट गावामध्ये नोकरी करणं, खरोखर मी अण्णासाहेबांच्या या प्रगल्भ विचारधारेचं, प्रगल्भतेचं मला खरोखर मनापासून असं स्वागत.
प्रत्येक पाच वर्षाला नवीन सरपंच होतो. त्या सरपंचाला ग्रामपंचायत कळूस तर अडीच वर्ष अण्णासाहेबच चालवत असतोय. म्हणजे मी ग्रामपंचायत सदस्य आहे, मला माहिती आहे. मी पहिल्यांदा झालो होतो त्यावेळेला कुंभार मॅडम आहे तिथं, मी ते ग्रामसेवक होते, मी सदस्य झालो. सहा महिने आमचं असं चालू असायचं. मला त्यातलं काय कळायचं नाही ग्रामसेवकांचं. म्हणजे ग्रामपंचायत खरी ही अण्णासाहेबाला माहीत असते. ज्या गावाला खरा कर्तव्य दक्ष ग्रामसेवक सरपंचापेक्षा खरा चांगला रक्ताचा ग्रामसेवक मिळतो त्या गावाचं भलं झालेलं आहे. ग्रामसेवक एवढा हुशार प्राणी असतोय, पुढं आलेल्या माणसाला कसं घालवायचं हे ग्रामसेवकाच्या पक्क डोक्यात असतंय.
आणि वयस्कर आहेत, महिला भगिनी आणि ज्येष्ठ बंधू आणि सर्वांचं स्वागत करतो. सेवानिवृत्ती अशा माणसाची होती जिने सेवा चांगली केलेली आहे. ग्रामसेवक उर्फ अण्णासाहेब हे पद असं आहे की डोंबाराचा खेळ असतो तो, ही तारावरची कसरत आहे. सत्ताधारी आणि विरोधक ह्या दोघांच्या मध्ये भरडला जाणारा व्यक्ती म्हणजे ती असते. आणि त्यांना जी जी गावं मिळाली ती माझ्या मतेप्रमाणे बऱ्यापैकी संवेदनशील होती, राजकीयदृष्ट्या आणि इतर सामाजिकदृष्ट्या पण. पण आता सेवानिवृत्तीनंतर त्यांना तो मिळणारा वेळ आहे तो त्यांनी सत्कारणी म्हणजे समाजसेवेसाठी लावावा.
जिथं ज्याची सत्ता आले तो त्या चेअरवर बाजूला जाऊन बसायचं धाडस करतो आणि ग्रामसेवकावर अधिकार गाज माझाच आहे असं दाखवत असतो. पण त्या ग्रामसेवकाची खरी परीक्षा असते की सर्व गावाला न्याय द्यायचा, त्या गावातल्या सर्व लोकांचे प्रश्न कसे सोडवता येतील, कसे सगळे डॉक्युमेंट बनवून ते कसा निधी आणता येईल, ती सगळी खरी परीक्षा त्यांची असते. आणि आज त्यांच्या सर्व कार्याला त्यांनी अगदी शर्तीचे प्रयत्न करून शेवटपर्यंत तीस पस्तीस वर्ष सर्व्हिस करून शासनाच्या चाकोरीत राहून एवढ्या सगळ्यांच्या शुभेच्छा आज ते घेत आहेत, त्यासाठी त्यांचं खरंच सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करावं.
सत्कार समारंभाचे सत्कारमूर्ती शंकरांना डोंबाळे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थिती मंचावरील सर्व मान्यवर, मी नावं काय सर्वांची घेणार नाही, वेळ कमी आहे. आता गावडे साहेबांनी आणि प्रशासकीय अण्णासाहेबांचं बहुतेक मला वाटते सरगर सरांनी म्हटलं की अण्णासाहेब ग्रामसेवक अधिकारी, ग्राम अधिकारी आणि बिना भ्रष्टाचाराचं पूर्ण सेवा संपणं फार कठीण आहे. पण त्याच्यापेक्षा पण मला कठीण वाटतंय हिवरे गावातलं डोंबाळे आडनावन बिना वादाचं पूर्ण नोकरी करणं, याचं मला लय आश्चर्य वाटतंय सर.
कारण गावात डोंबाळ्याची घरं छोट कमी आणि प्रत्येक घरात एक कलाकार माणूस आहे आणि वादाशिवाय दुसरा भानगड नाही. अशी काय दोन तीन माणसं आहेत की जी वाद करत नाहीत, नाहीतर डोंबाळे म्हटलं का वाद हा विषय फिक्स आहे सर गावातला. ना अशा आमच्या ह्याच्यामध्ये एवढं शांत स्वभावाचा माणूस आणि पूर्ण नोकरी एवढ्या शांततेनं, प्रेमानं, भ्रष्टाचार न करता आणि सर्वांच्या सहकार्यानं आणि महत्त्वाच्या हाय व्होल्टेज रेड अलर्ट गावामध्ये नोकरी करणं, खरोखर मी अण्णासाहेबांच्या या प्रगल्भ.
ग्रामसेवक असा मला एक झांबरे आडनावाचा ग्रामसेवक मिळाला आणि त्यांना सांगितलं, अण्णासाहेब माने मला म्हणले सरपंच तुम्ही निश्चिंत राहा, उद्या ग्रामसभा आहे म्हटलं का आठ दिवस प्लॅन चालू. आणि अशी एक अतितटीची ग्रामसभा आली आणि त्या ग्रामसभेला कधी नव्हे ते कदमवाडीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पोलीस प्रोटेक्शन घेऊन ग्रामपंचायत आमची संपन्न झाली.
मी एक ढालगावच्या ग्रामपंचायतीमध्ये क्लार्क म्हणून गेले तीस वर्षे काम करत असताना अण्णाला मी अनेक सल्ले विचारले. ह्या सल्ल्याच्या जोरावरती आम्ही आज तीस वर्ष झालं एक काम करत आहे. कारण म्हणतात की मार्गदर्शक कोणी तर असावा लागतो, पण ग्रामसेवकाला काम करत असताना लोक स्वच्छालय बसल्यापासून ते का स्वच्छ करण्यापर्यंतची भूमिका ग्रामसेवकाला राबवावी लागते. पहा, मध्ये हागणदारी मुक्त गाव, पाटाचं बाहेर बसणारे लोकांना उठवण्याची भूमिका ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतमधल्या कर्मचारी बंधूंनीच केलं आणि पुन्हा स्वच्छ करण्याची भूमिका सुद्धा त्याच माणसांनी करावी लागली. म्हणजे डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून ह्या ग्रामपंचायतीमध्ये कुठल्याही असो काम करावं लागतं.
लय भ्रष्टाचार कमावला तर पोरं दारुडी निघतात अण्णासाहेब. पण आता बऱ्याच बऱ्याच लोकांनी सांगितलं तुमची काही मुलं दारू पेत नाहीत, त्यामुळे तुमच्या चांगल्या कामाचं जी तुम्हाला तुमच्या कुटुंबाला देणगी आहे. आजपर्यंत आतापर्यंत ब दगडू अण्णा यांनी आता ग्राम विस्तार अधिकारी म्हणून काम केलंय. आता तुम्ही हिवरेच्या वतीनं मॅडम जरा पदाधिकारी म्हणून काम करण्याची संधी पण द्यावी असं मी या पंचक्रोशीच्या वतीनं विनंती करतो. कारण चांगली माणसं राजकारणात यायला पाहिजेत. राजकारणात भरणार आहे, सकाळी कपडे चांगली घातली की मला काय मिळते म्हणून घरातनं बाहेर पडणारी माणसं भरपूर निघतील, पण मला या गावासाठी काय तर द्यायचं आहे, मला या गावासाठी काय तर करायचं आहे अशी विचार असणं करणारी माणसं कमी असते. त्यामुळं गावगाड्यामध्ये सुद्धा चांगल्या माणसाची येणं गरजेचं आहे.
माझी सुरुवातीची नोकरी रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये लाग लागली. फणसोने गुरुवाडी म्हणजे संभाजी महाराजाला ज्या ठिकाणी सरदेशांच्या वाड्यात पकडून ठेवलं होतं तेच गाव. त्याच गावात मी पाच वर्षे सलग नोकरी केली आणि त्यानंतर माझी बदली रत्नागिरी जिल्ह्यात दुसऱ्या ग्रामपंचायतीकडे झाली. तिथं तीन वर्षे काम केलं. ओझरी बुद्रुक खडी कोळवण आंबा घाटातनं ते गाव आहे खाली. नोकरीची तेहतीस वर्ष पूर्ण झाली. नोकरी करत असताना मध्ये मला सन आठ नऊ सालामध्ये सांगली जिल्हा परिषदेचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळाला.
त्याचबरोबर दोन हजार सात सालीसुद्धा मला all journalist and friend circle ही एक संस्था आहे, पत्रकारांची स्टेट लेवलला काम करते ती संस्था आहे, त्या संस्थेमार्फत एक मला पुरस्कार मिळाला. नंतर मला परत संत गाडगे गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानमध्ये मला दुधीबावीत काम करत असताना ज जिल्हा स्तरावरती दुसरं गाव आणलं होतं बापून आम्ही, त्यावेळेला मला त्यावेळेला एक पुरस्कार तुमचा जिल्हा परिषदेचा बी तुमच्याकडनं पुरस्कार मिळाला आणि संत गाडगेबाबाचा पुरस्कार दुधेबावीनंच दिला. अशा पद्धतीनं मला आणि परत शेवटी येळदरीला स्मार्ट ग्राम योजना, त्या स्मार्ट ग्राम योजनेमध्ये मला एक पुरस्कार मिळाला, दहा लाखाचं बक्षीस मिळालं. पाठीमागे सगळ्या पुरस्काराला बऱ्यापैकी बक्षीस मिळाली. आणि सुरुवातीची परिस्थिती माझी सांगायची झाली तर अत्यंत गरिबीची परिस्थिती. आता ह्या ठिकाणी आपण बसलो, या ठिकाणी गवती छपराचं घर होतं, त्यातनं शाळा शिकवून आईवडिलांनी शिकवून प्रसंगी आपल्या रोजगार हमीच्या कामावर जाऊनसुद्धा त्यांनी मला शिकवलेलं आहे. <clears throat> त्याचबरोबर श माध्यमिक प्राथमिक शिक्षण माझं याच हिवरेगावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत झालं. माध्यमिक शिक्षण सा न्यू इंग्लिश स्कूल धावडोडीला झालं आणि पदवीचं शिक्षण माझं इथं आर आर कॉलेजला झालं. परत एकदा पुढं जमलेल्या सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, माझे मित्र, महिला मंडळ यांचं मनापासून आणि अंतःकरणापासून या कार्यक्रमात स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेवानिवृत्ती कार्यक्रम हा खरोखरच एक चांगल्या माणसाचा घेतला जातो. ग्रामसेवक हे पद सगळ्यात चांगलं पद आहे. हा पदाचा वापर जो हुशार ग्रामसेवक आहे, हा ग्रामसेवक ती बॉडी कशी ठेवायची, त्याचं काम कसं करून घ्यायचं, हे अगदी हा ग्रामसेवक सगळी तज्ज्ञ असतात. खरोखर तुम्ही चांगलं काम केलं आहे. सर्व तुमच्या कुटुंबांना, तुमच्या सर्व तुमच्या ह्या डोंबाळे कुटुंबाला आणि तुमच्या खरोखरच ह्या असलेल्या शंकर पार्वतीच्या जोडीला मी माझ्या गावच्या बाजगावच्या वतीनं मी तुमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि थांबतो.
हॉल हॉल हॉल
सत्कार घेतोय ती सत्कार मूर्ती माझा वर्गमित्र. आम्ही या गावातलं शाळा असताना फक्त तिघजण होतो हिवऱ्यातलं. एक भोसले मास्तर, शंकर डोंबाळे, तानाजीगिरी. ह्या हायस्कूलला मास्तर मला ही त्रिकुट लय बेरक. आता काय सांगायचं आहे, आम्ही मास्तरच्या पुढची जी बेंच असते त्या टेबलापाशी त्यावर बसायचा वाद आमचा. सुरुवाती जागा माझी पकडायची लागायची नाही, ती जागा आपोआप मला मिळायची, पण ह्या दोघांची भांडण लागायची. भोसले गुरुजी होते उंटवाडीचे, एक ते चार वर्ग होते, वर्ग एकत्रित केले आणि त्यांनी एक इतिहासाचा धडा शिकवायला चालू केला, अफजल खानाचा वध. अहो काय त्यानं सांगितलं त्या गुरुजीनं, आमचं रक्त असं लागलं उसळाय सांगतो. शिवाजी महाराजांना अफजलचा वध कसा केला हा पूर्ण इतिहास त्या ठिकाणी आमच्या मनात भरला शाळेचा बेल झाली, आमची शाळा सुटली. आमच्या डोक्यात विचार केला सर्वांनी, आता काय करूया, अरे शिवाजी महाराजांनी युद्ध केलं, अफजल खाननं युद्ध केलं, आपण काय कमी पडायचं आहे. आमच्या गावाच्या आम्ही येणार रस्त्याने एक वडा होता, वड्याला निरगुडीच्या फोका मासाळ दादा तलवारी म्हणून काढल्या, लांबच्या लांब फोका काढल्या आणि पुढे गेलो, माळावर फाटी वडली. आता शिवाजी महाराज कोण व्हायचा? भोसले मास्तर चुलत भाऊ तानाजी भोसले. अफजल खान कोण व्हायचा? धोंडराम पवार आहेत बघा इथं, जाडजूड गडी. गुरुजीनं आम्हाला इतिहास शिकवता, आमचं रक्त उसळलेलं. मग आम्ही काय केलं, एक शिवाजी झाला, एक अफजल खान झाला आणि आम्ही बहुतेक मावळं झालतो. आणि त्या अफजल खानच्या मागं थोडं सैन्य, शिवाजी महाराजांच्या मागं सैन्य. आमचं ठरलं होतं लुटूपुटूची लढाई करायची, लुटूपुटूची. आणि काय सांगायचं आहे, शिवाजी महाराजाला गडी तापला. शिवाजी महाराज म्हटल्यावर काय हो, त्यानं अफजल खानला फिरवून जे मारली तलवार, ए कांसरात मारल्यावर दंडच्या दंड उठलं सांगतो. अरे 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 अरे, मग आम्ही मात्र घाबरलो. अफजल खान असा जे वैतागला आणि तुटून पडला, जे तलवार तलवार घेऊन लागला. शिवाजी महाराज त्या दोघांची युद्ध चालू झालं आणि मावळून त्याचं सैन्य पळून गेलं आपल्या बॅगा घेऊन. उशीर आम्ही मागं बघितलं तरी त्यांचं चाललं होतंच. आता म्हटलं ह्यातलं काही खरं नाही, कोणतर मरतं या. आम्ही गेलो, दप्तर जाऊन घरात टाकलं आणि माळीवर चढलं, बघा म्हणत त्या वाटेने. आणि गंमत अशी झाली, शंचा युद्धाचा तह झाला आणि हातात हात घालून दोघं मळ्याची वाट धरू यायला लागतं. तेव्हा आमचा जीव मुठीत पडला. फक्त सेवापुरती निवृत्ती घ्या न, बाकी सारे घेऊ नका. कारण कसं आहे, देवधर्म करा, तुमच्या नातवांना खेळवा आणि काय करायचं करा, पण जीवन आनंदी जगा.
त्या या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सांगली जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती आकाराम दादा, चोरूची दुधेबावी गावचे सरपंच प्रकाश हाके, आताच ढालगावचे सरपंच सुभाष खांडेकर, जिल्ह्याचे रासपचे अध्यक्ष बंडू डोंबाळे, तासगाव पंचायत समितीचे सन्मान्य गटविकास अधिकारी गावडेसाहेब, प्रतापूरचे सरपंच म माणिक वाघमोडे, या विभागाचे बी जे पीचे उपाध्यक्ष गणेश खाडेकर, आमच्या गावचे उपसरपंच पप्पू भंडे, तानाजी बुवा, माजी सरपंच दगडू शिंदे, माझे मेहुणे उत्तम जारकर आणि या हिवरे गावचे लोकनियुक्त सरपंच अशोकराव चौगले आणि या कार्यक्रमाला खास शंभर किलोमीटरवरून उपस्थित असलेले, मी ज्या गावात शेवटी काम केलं अशा गावचे सन्मान्य गिरीश पाटील, कैलासदादा, सतीश सांद्रे पाटील, श्रीनिक पाटील, माजी उपसरपंच कोलेसाहेब आणि माझ्या ग्रामपंचायतीचे कर्मचारी भरत लांडे, सूरज आणि अविनाश भोसले ग्रामपंचायत सदस्य आणि त्याचबरोबर आलेले इतर सर्व ग्रामस्थ यांचं मी माझ्या या कार्यक्रमात मनापासून आणि अंतःकरणापासून स्वागत करतो. आणि मी पुढील दोन शब्द सांगतो. माझी सुरुवातीची नोकरी रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये लाग लागली आणि तिथं सुरुवातीला मला व फणसवणे गुरुवाडी या ग्रामपंचायतीचा कार्यभार मिळाला. फणसवणे गुरुवाडी म्हणजे संभाजी महाराजाला ज्या ठिकाणी सरदेशांच्या वाड्यात पकडून ठेवलं होतं तेच गाव. त्याच गावात मी पाच वर्षे सलग नोकरी केली आणि त्यानंतर माझी बदली रत्नागिरी जिल्ह्यात दुसऱ्या ग्रामपंचायतीकडे झाली. तिथं तीन वर्षे काम केलं. ओझरी बुद्रुक खडी कोळवण आंबा घाटातनं ते गाव आहे खाली, तिथं तीन वर्षे केल्यानंतर मी जिल्हा बदलीसाठी प्रयत्न केला आणि सन्माननीय आर आर आबाच्या प्रयत्नानं मी सांगली जिल्हा परिषदेकडे बद बदली करून आलो. आणि इथं आल्यानंतर मला सुरुवातीला कवठेमहांकाळ पंचायत समिती मिळाली. त्या पंचायत समिती अंतर्गत सुरुवातीला चोरोची, चुडखिंडी आणि जांभळवाडी ही गावं मिळाली. आता ती गावं काय शेजारचीच आहे, सगळ्याला गावं कशी आहेत त्यात.